हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आता आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यांना सगळ्यात आधी व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग. आत्ताच माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. घरातलं किचन वगैरे सगळं आवरणं बाकी आहे. फक्त सकाळी श्री आणि श्रीच्या पप्पांना टिफिन दिलेला आहे. घर वगैरे झाडून झालं. खरं तर आज सोफ्याचे कवर वगैरे सगळं, बेडशीट वगैरे चेंज करायचं होतं, तर ते चेंज केलेलं आहे. पण पण मी म्हटल्याप्रमाणे ते धुवायचं बाकी आहे, तर ते फक्त मी बाथरूममध्ये टाकलेलं आहे. सो मी नंतर धुवेलच. खरं तर आता व्हिडिओला अचानक सुरुवात केली, असं ठरवून वगैरे सुरुवात केलेली नाही आहे, कारण तुमच्यासोबत खूप इम्पॉर्टंट गोष्ट शेअर करायची आहे. खरं तर खूप साऱ्या कमेंट्स आल्या आणि मी आवरत असता असता मी असंच माझेच व्हिडिओ बघत होते आपल्या सायली फॅशन डिझायनर चॅनलवरचे आणि त्यावर मला भरपूर साऱ्या कमेंट्स दिसल्या. सो म्हटलं चला आता त्यावर तर व्हिडिओ बनवणं खूप गरजेचं आहे. सो त्यामुळे व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. खरं तर सगळ्यात आधी सगळ्यांना हॅपी न्यू इयर, म्हणजे नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. कारण सायली लाईफस्टाईल या चॅनलवर मला व्हिडिओ टाकायला खूप दिवसापासून जमलंच नाही, पण सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर आपले रेग्युलर व्हिडिओ येतात, तुम्ही बघतात, रिस्पॉन्स देतात, तर खरंच खूप छान वाटतं आणि thank you सुद्धा. आणि मला खरं तर तुम्हाला ना नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायला सुद्धा जमलेलं नाहीये, तर सॉरी, लेट शुभेच्छा देते. पण हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं हीच इच्छा आहे. आणि आता म्हटल्याप्रमाणे खरं तर आता बरेच दिवस झालेले आहेत, व्हिडिओ येत नव्हता आणि उद्या संक्रांत आहे आणि आज आहे भोगी. त्यामुळेच खरं तर मी केस वगैरे धुतले. खरं तर ना आपण तीळ वगैरे टाकून आंघोळ करतो त्याप्रमाणे, म्हणून थोडंसं मला लेटच झाला आज तसं आंघोळीला. बट असो, देवपूजा वगैरे करून झालेली आहे आणि सगळ्यांना भोगीच्या आणि उद्या असणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपण जरा सुरुवात करूयात, कारण की मकर संक्रांत हा नवीन वर्षाचा पहिला सण आहे, तर सगळ्यांमध्ये खूप उत्साह असतो, नवीन वर्ष नवीन वर्ष आणि त्यातला पहिला सण. सो म्हणून म्हटलं चला मग आपण पण काहीतरी जरा सुरुवात करूयात. कधी कधी काही गोष्टी ठरवल्याप्रमाणे होत नाही. सो माझ्याही बाबतीत तेच झालं, बऱ्याच दिवसापासून जरा आपला गॅप झाला, पण ठीक आहे, असो, आता कंटिन्यू करूयात. आणि म्हटल्याप्रमाणे महत्त्वाचा टॉपिक आहे, तर तो काय आहे तर ते तुम्हाला पुढे समजेलच. ठीक आहे, सो चला मग आता आपण कंटिन्यू करूया. सो बघा, मग मी म्हटल्याप्रमाणे खरं तर मी आपला सायली फॅशन डिझायनर या चॅनलवरचे व्हिडिओज बघत होते आणि त्यावर खूप साऱ्या कमेंट्स होत्या. सो म्हटलं चला आता त्यावर आपण व्हिडिओज बनवूयात.
तर त्याआधी ना मी तुम्हाला एक डिझाईन दाखवते जी सध्या सगळ्यांना खूप आवडलेली आहे, खूप छान तुमचा रिस्पॉन्स आहे. आणि खरं तर ना नवीन वर्षाची नवीन डिझाईन असंच मी टायटल दिलं होतं थंबनेलला सुद्धा आणि टायटलला सुद्धा. आणि खरंच वेगळी पद्धतीची नवीन पॅटर्नची डिझाईन तुमच्यासोबत शेअर केली, जेणेकरून तुम्हाला नवीन डिझाईनची आयडिया मिळावी आणि ती डिझाईन तुम्हाला सगळ्यांना खूप आवडलेली आहे. खरं तर या डिझाईनचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेला आहे. जर तुम्ही कोणी बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. खूप छान डिझाईन आहे आणि त्या डिझाईनमुळे साडीला ब्लाऊजचा खूप सुंदर असं लुक सुद्धा येईल. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला डिझाईन दाखवते आणि मग वन बाय वन कमेंट्स घेते ज्या खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणूनच खरं तर मग म्हटलं व्हिडिओला सुरुवात सुद्धा करूया. सो बघा, खरं तर इथे फक्त बॅक पार्ट स्टिच करून झालेला आहे, संपूर्ण ब्लाऊज बाकी आहे. तुम्ही इथे बघू शकतात, जो काही आपला मेन गळा आहे तर तो आपण पानगळा घेतलेला आहे, मध्ये ह्या पद्धतीचा पॅच बनवलेला आहे आणि त्याला हँगिंगची लेस सुद्धा लावलेली आहे बघा. ठीक आहे, तर खूप सुंदर झटपट तयार होणारी ट्रेंडिंग न्यू लुक मधली ही डिझाईन आहे. खरं तर ना संपूर्ण ब्लाऊज झाल्यावर ज्यावेळेस आपण हा ब्लाऊज घालू तर बॅक नेक खूप सुंदर दिसणार आहे. आणि कसं असतं ना की डिझाईन ब्लाऊज किती डिझायनर आहे यावर डिपेंड असतं की आपली साडी किती सुंदर दिसेल किंवा कशी दिसेल ते. त्यामुळे ना बऱ्याचदा आपल्याला साडीनुसार ब्लाऊज कसा बनवावा समजत नाही. आणि जर का तुम्ही आता संक्रांतीला नवीन साडी घेतलेली असेल तर अशी डिझाईन नक्की ट्राय करू शकतात, किंवा असेल काहींची दिवाळीचे सुद्धा ब्लाऊज शिवायचे बाकी असतात. तसं बघायला गेलं तर माझे सुद्धा बाकी आहे, सगळ्या साड्या तशाच पडलेल्या आहेत. ब्लाऊज वगैरे अजून काहीही मी स्वतः स्टिच केलेले नाहीये, बट असो तुम्ही पण जर अशाच काही सिच्युएशनमध्ये असाल तर ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. त्याचबरोबर कसं असतं ना, जर तुमच्याकडे खूप सारे कस्टमर येत असेल तरी सुद्धा कस्टमरची रिक्वायरमेंट असते की ह्या वेळेस ना काहीतरी वेगळी डिझाईन पाहिजे, वेगळी डिझाईन बनवली गेली पाहिजे. सो त्यासाठी सुद्धा तुम्ही ही डिझाईन नक्की ट्राय करू शकता. सिम्पल सोबर लुक येत आहे, दिसायला खूप छान दिसते, झटपट तयार होते आणि या हँगिंगच्या लेसमुळे तर याला खरं तर खूप सुंदर असं लुक सुद्धा आलेला आहे. सो अशी छानशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता खरं तर याचा संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी म्हटल्याप्रमाणे आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर मी ऑलरेडी टाकलेला आहे. कटिंग स्टिचिंग अगदी सोप्या पद्धतीने, म्हणजे जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल किंवा तुम्हाला वाटत असेल डिझाईन बघायला अवघड आहे तर अवघड वगैरे काही नाहीये. अगदी डिटेलमध्ये कटिंग, स्टिचिंग, गळा रुंदी, या पॅचची साईज, हे सगळं कसं ऍडजस्ट करायचं, कसं स्टिच करायचं सविस्तर सांगितलं आहे. तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला देते, किंवा तुम्ही सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर जाऊन डायरेक्ट पहिले 4-5 व्हिडिओ सोडले की नवीन वर्षाची नवीन ब्लाऊज डिझाईन असं नाव आहे, तर मग तुम्ही तो व्हिडिओ तुम्हाला म्हणजे इझिली मिळेलच. ठीक आहे, सो चला सगळ्यात आधी आता मी म्हटल्याप्रमाणे डिझाईन वगैरे दाखवली आणि त्यावर खूप साऱ्या महत्त्वाच्या कमेंट्स आलेल्या आहेत, तर त्या आपण वन बाय वन घेऊयात. थांबा, आता मी पण जरा शोधते, मी म्हटल्याप्रमाणे जरा खरं तर 10 दिवस झालेले आहेत व्हिडिओ टाकून आणि त्यातली आता आपण वन बाय वन कमेंट्स घेऊयात. तर पहिली जी काही कमेंट आहे तर ती आहे शारदा आवळे, कटिंग दाखवा ताई फुल. ओके, तुम्ही बघितलाच असेल की व्हिडिओ टाकून बरेच दिवस झाले, पण बॅक पार्ट अजून म्हणजे फक्त बॅक पार्ट झालेला आहे, कम्प्लीट ब्लाऊज बाकी आहे. तर मी नक्कीच लवकरात लवकर संपूर्ण कटिंगचा व्हिडिओ म्हणजे कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. कसं नाही एवढ्यात खूप साऱ्या कमेंट्स येत आहे, पण माझ्या मागे ना खरंच थोडी गडबड होती, जरा गॅप पण झाला काही कारणास्तव. सो त्यामुळे मग तुमच्या कमेंट्सला प्रत्येक रिप्लाय द्यायला मला जमलेलं नाहीये. तुम्ही थोडा वेट करा, मला थोडा टाइम द्या आणि मी एका एक म्हणजे वन बाय वन प्रत्येकाच्या कमेंट्सचे व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करतच आहे. म्हणजे याआधी पण करत होती, पण आता सध्या थोडं हे झालं, पण मग पुढेही मी नक्कीच सांगेल. तर या ब्लाऊज जेव्हा स्टिच होईल तेव्हा मी तुम्हाला कंप्लीट कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. त्यानंतर पुढची कमेंट आहे स्वप्नील पाटील, ताई तुमचे शिवलेले ब्लाऊज कस्टमरला घालून दाखवा. ओके, म्हणजे माझं म्हणणं आहे कस्टमरला म्हणजे तुम्हालाच म्हणायचं असेल तर बघूयात आता. तसं मी काही ब्लाऊज स्वतः तर वेअर करून कधी दाखवत नाही यूट्यूबला व्हिडिओमध्ये, मला ते कम्फर्टेबल वाटत नाही. सो त्यामुळे बघूयात तुमच्या कमेंट्स आहेत. तसं तुम्ही अशी डिझाईन बनवून बघितली तरी ती छानच दिसणार आहे, त्यात काही इश्यू नाहीये. पण मी ट्राय करेल, पण माहीत नाही किती होईल किती नाही. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट कमेंट आहे आशा साळे, मॅम आरीवर्क ब्लाऊज डिझाईन दाखवा प्राईस सोबत. ॲक्च्युली आरीवर्कच्या कटिंग स्टिचिंगचे बरेचसे व्हिडिओ, त्याचबरोबर आरीवर्क कसं करायचं याचा क्लासेस, हे सगळे व्हिडिओ घेतलेले आहेत. तर तुम्ही प्लेलिस्टवर जा आपल्या चॅनलवर, म्हणजे सायली फॅशन डिझायनर चॅनलवर जा, प्लेलिस्टला जा, तुम्हाला हे सगळे व्हिडिओज नक्कीच मिळून जातील. त्यानंतर पुढची आहे स्वस्तिक, एवढंच नाव आहे, पुढे ID आहे. तर त्यांची कमेंट आहे, तर ही लहान पोरीची मेजरमेंट 1 ते 12 इयर सांगा. ओके, कशाचं मेजरमेंट पाहिजे आहे ते मला सांगा, म्हणजे ब्लाऊजचं, ड्रेसचं, फ्रॉकचं काय, तर ते एक कमेंट करा, मग मी नक्कीच त्यावर व्हिडिओ बनवेल. त्यानंतर पुढची कमेंट आहे स्मिता गोगटे, खूप छान डिझाईन आहे, thank you. खरं तर काही काही कमेंट्सला मला रिप्लाय द्यायला सुद्धा जमत नाही, तर सॉरी, सध्या खूप म्हणजे नाही टाईम मिळाला मला. तरी मी आपले सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर थोडा गॅप झाल्यानंतर पुन्हा कंटिन्यू स्टार्ट केलेला आहे आणि सायली लाईफस्टाईल ह्या चॅनलवर सुद्धा नक्कीच तुमचे प्रश्नांचे उत्तर वगैरे घेऊन मी येत जाईल. काही महत्त्वाच्या टिप्स ट्रिक्स तुमच्यासोबत नक्कीच शेअर करत जाईल. कधी सणाचे व्हिडिओ वगैरे, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माझे व्हिडिओ बघायला खूप आवडतात, पण खरं तर ना मी दरवेळेस ठरवते की ह्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ टाकायला सुरुवात करेल, पण काही ना काही कारणास्तव तिथे पॉज लागतो आणि मग ते तसंच होते, माहीत नाही. बट ठीक आहे, चला ट्राय करूयात आता, ठरवून काही नाही, जसं जमेल तसं मी शेअर करेल. त्यानंतर पुढची कमेंट आहे स्वाधी शे हाभी, काहीतरी ID आहे 4080, खूप छान आहे ताई, तर thank you so much. त्यानंतर पुढची कमेंट आहे मीना कुंदे, मिनाकर कुंदे, ओके, त्यांनी पण छान असं पाठवलंय, सो thank you. त्यानंतर नेक्स्ट कमेंट आहे माय वर्ड वाईन हँडसम, ओके, पुढे आयडिया आहे, very nice design, so thank you. त्यानंतर पुढची जयश्री पाटील, खूप छान ताई, thank you so much. खरं तर यातल्या बऱ्याचशा कमेंट्सला मी रिप्लाय दिलेला नाहीये, तर त्यासाठी सॉरी. आणि पुन्हा इथे सगळ्यांना तुम्ही एवढे छान छान कमेंट्स केलेले आहेत त्याबद्दल thank you. त्यानंतर पुढची कमेंट आहे सुवर्णा साबळे, खूप सुंदर, thank you so much. त्यानंतर रवी आधाओ, नाईस डिझाईन, खूप छान दिसत आहे, thank you so much. त्यानंतर पुढचे आहे धीरज परदेशी, ताई मी तुमच्या मापात ब्लाऊज शिवते पण ब्लाऊज चुकतो, एक ब्लाऊज चांगला येतो असं का होतं? ॲक्च्युली बघा आता तुम्ही जर एक ब्लाऊज तुमचा चांगला येत असेल आणि एक जर बिघडत असेल तर स्टिचिंग करताना तुमच्या काही छोट्या मोठ्या चुका होत असतील किंवा कटिंग करताना, तर पुन्हा एकदा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ व्यवस्थित बघा, व्यवस्थित समजून घ्या. म्हणजे कसं ना, एकदा परफेक्ट आला की यापुढे म्हणजे नक्कीच तुमचा परफेक्ट येईल. बऱ्याचदा काय होतं, आपण पहिल्यांदा कटिंग व्यवस्थित करतो आणि नेक्स्ट टाइम आपल्या छोट्या मोठ्या चुका होतात किंवा स्टिचिंग करताना काही चुका होतात, मग आपल्याला वाटतं की पहिला ब्लाऊज तर छान आला होता, आता का छान आला नाही? तर ते थोडंफार काहीतरी चुका झाल्या असतात, तर ते स्वतःला अनालिसिस करायची सवय लावा, म्हणजे आपल्या चुका आपल्याला कळतात आणि त्यातून सुधारून आपण परफेक्ट शिवत शिवत नक्कीच पुढे जातो. तर थोडा एकदा प्रयत्न करा पुन्हा, आणि जर नाही जमलं तर मग मला कमेंट करा, मग आपण बघूयात काय प्रॉब्लेम येतोय ते. त्यानंतर पुढची कमेंट आहे अमरदीप भौरिया, खूप सुंदर आहे, thank you. त्यानंतर पुढची आहे पल्लवी मागरे, या गळ्यासाठी बोटनेक माप घ्यायचं का? आता महत्वाचा पॉईंट आहे. खरं तर मी व्हिडिओमध्ये कटिंग स्टिचिंगमध्ये सांगितलेलं आहे की रेग्युलर आपण जसं कटिंग करतो त्या पद्धतीनेच कटिंग स्टिचिंग केलेली आहे, आपण याचे बोटनेक घेतलेला नाहीये. जर तुमची साईज थोडी जास्त असेल किंवा गळा हा जास्त स्प्रेड होत नसेल असं तुम्हाला वाटत असेल तुमच्या साईजनुसार, शोल्डरनुसार, तर मग तुम्ही बोटनेकमध्ये सुद्धा ही डिझाईन बनवू शकता. म्हणजे रेग्युलर सुद्धा बनवू शकता, बोटनेकमध्ये सुद्धा बनवू शकता. फक्त एवढंच आहे, रेग्युलरमध्ये ना हे तुम्हाला थोडंसं लूज ठेवायचं आहे, म्हणजे तो ताणला जाईल. स्टिचिंग करताना ना व्हिडिओत सांगितलं आहे की आधी टक्स टाकायचे, त्यानंतर हा पॅच लावायचा, म्हणजे बरोबर मग कम्फर्टेबल आपल्याला बसतो. हा पॉईंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे आणि हीच डिझाईन तुम्ही बोटनेकमध्ये सुद्धा नक्कीच करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट कमेंट आहे प्रमिला मुळे, खूप छान डिझाईन, मस्त ताई, happy new year. Happy new year आणि thank you so much. त्यानंतर नेक्स्ट कमेंट आहे वैशाली पवार, खूप छान, thank you. Next comment आहे शारदा आवळे, खूप छान, thank you. Priya Patil, मस्त, thank you so much. Deepika Gurav, खूप छान, thank you.
सिम्पल डिम्पल 25 ID आहे त्यांचा. हँगिंग लेस कुठून घेतली तुम्ही? ऑनलाईन असेल तर लिंक द्या. ॲक्च्युली ही जी काही हँगिंग लेस आहे ब्लाऊजला मी यूज केलेली, तर मी दुकानातून घेतलेली आहे, मी काही ऑनलाईन घेतलेली नाही. खरं तर लेस ऑनलाईन सुद्धा अवेलेबल असतात. जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही ऑनलाईन घेऊ शकतात किंवा तुमच्या शेजारी जवळपास जे शॉप असेल जिथे तुम्हाला टेलरिंगचं सगळं मटेरियल मिळतं, लेस मॅचिंग सेंटर वगैरे असतात ना, तर त्या शॉपमध्ये सुद्धा तुम्हाला हँगिंगच्या लेसमध्ये भरपूर साऱ्या व्हरायटी मिळतील. तर तुम्ही शॉपमधून सुद्धा घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. Mayuri Karde, nice, thank you. Vinaya Sawant, Sayali तू लेस कुठून घेतेस, मला लिंक पाठव. ॲक्च्युली ही लेस मी दुकानातून घेतली, मी आत्ता सांगितलं, त्यावर बऱ्याचशा कमेंट्स होत्या म्हणून म्हटलं तुम्हाला सांगितलं तर बरं पडेल, कारण की काही काही कमेंट्स अशा असतात की त्यावर आपण टाईप करून सांगू शकत नाही. अशा वेळेस मग बोलून डायरेक्ट, तर मला त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याची गरज वाटली खरं तर. त्यानंतर पुढची कमेंट आहे मयू धावल, मस्त ताई, thank you. Vidya Suryavanshi. आणि अजून एक महत्त्वाची कमेंट आहे, ती म्हणजे ह्या डिझाईनची शिलाई किती घ्यायची, ही डिझाईन जर शिवली तर ब्लाऊजची. ॲक्च्युली बघा आता ब्लाऊजची शिलाई डिझाईनवर तर डिपेंड असते, पण बेसिक ब्लाऊज तुमचा कुठला आहे त्यावर सुद्धा डिपेंड असते. म्हणजे कटोरी आहे, फोर टक्स आहे, बोटनेक आहे, रेग्युलर प्रिन्सेस आहे, सिम्पल, तर त्यावर डिपेंड असतं, त्यानुसार शिलाई तुम्ही इथे वाढवू शकतात. आता बघा कटोरीचे ब्लाऊजचे काही जण 250 घेतात, काही 200 घेतात आणि काही 300 सुद्धा घेतात. सपोज आता बेसिकली आपण घेऊयात की 300 रुपये आपण कटोरी ब्लाऊजची शिलाई घेतोय, राईट. मग अशा वेळेस जर अशी डिझाईन बनवली तर याचे चार्जेस किती घ्यायचे, तर बघा खरं तर 50-60 रुपये तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकतात. आणि त्याचबरोबर अजून ही लेस जर कस्टमरने आणून दिली तर काही नाही, पण जर तुम्ही आणले तर मग ती 1 मीटर लेस असो, मग ती 30 रुपये मीटर मिळाली तुम्हाला, 40 रुपये, 50 रुपये, काही काही जास्त हँगिंग्सवाला 80-90 रुपये मीटर सुद्धा लेस मिळतात. मग तुम्ही कुठली लेस यूज करतात त्यावर तुम्हाला तेवढे चार्जेस एक्स्ट्रा घ्यावा लागेल. म्हणजे तुमची मेहनत 50-60 रुपये तुम्ही घेऊ शकतात आणि त्यामध्ये मग लेसचे सुद्धा चार्जेस घ्यायचे आहेत. जर लेस कस्टमरने आणून दिली तर मग तुम्हाला चार्जेस घेण्याची काही गरज नाही, पण जर तुम्ही आणले तर मग तुम्हाला घ्यायची गरज आहे. तर जर प्रिन्सेस ब्लाऊज असेल तर प्रिन्सेस ब्लाऊजची आपण 350 रुपये शिलाई घेतो. मग बेसिक शिलाईमध्ये तुम्हाला हे एक्स्ट्राचे डिझाईनचे चार्जेस ॲड करायचे असतात. बोटनेक असेल तर 400, 450, काही ठिकाणी 500 रुपये सुद्धा बोटनेकचे आहेत. मग त्यानुसार सुद्धा तुम्हाला मग त्यामध्ये चार्जेस डिझाईनचे ॲड करायचे आहे. ठीक आहे. सो I hope so तुमच्या लक्षात आलेलं असेल की या डिझाईनची शिलाई किती घ्यावी, लेस मी कुठून आणलेली आहे आणि तुमच्या ज्या काही महत्त्वाच्या कमेंट्स होत्या तर त्या सुद्धा घेतलेल्या आहे. सो मला वाटलं इम्पॉर्टंट टॉपिक तुमच्यासोबत शेअर करावा, सो केलेला आहे. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर जर तुम्हाला बनवायची असेल तर व्हिडिओ बनवून तुम्ही नक्की बनवू शकता, किंवा जर तुम्ही कोणी शिवत नसेल पण तुम्हाला स्वतःचा ब्लाऊज जर शिवून घ्यायचा असेल तर तुमच्या ओळखीचा रेग्युलरचा जो काही टेलर असेल तर त्या टेलरला ही डिझाईन दाखवून तुम्ही असा ब्लाऊज नक्की स्टिच करून घेऊ शकता. ठीक आहे. सो नक्की स्टिच करा, खूप छान ट्रेंडिंग नवीन वर्षाची ही नवीन डिझाईन आहे आणि या डिझाईनमुळे साडी ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे.
सो तुम्ही नक्की असं शिवून बघा, ठीक आहे. सो चला मग आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ, तो सुद्धा महत्वाचा, इथेच थांबूयात आणि भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये छानशा टॉपिक बरोबर. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.